माकड आलाय. चालतंय.
माझे बबडी आहे आता तुला ना, तुला नाही, तुला नाही.
माझं पप्पा, पप्पा माझं, पप्पा माझं.
किलोमीटर फक्त मूर्ती आहे ना बघा.
आयुष्यभर 200 किलोमीटर. सो जय शिवराय मित्रांनो, मी Saahil Mhatre परत एकदा स्वागत करतो आपल्या Saahil Mhatre vlogsला आणि परत एकदा घेऊन येते तुमच्यासाठी एक नवीनशी व्हिडिओ. सो काल रात्री मी आलो तो म्हणजे गावी, खूप लेट झालेलं, 2 वाजलेले आणि सामान पण खूप होता. सो म्हणून मी काय शूट नाही केलं यायचं. सो आता मी चाललो तो म्हणजे गणपती आणायला, आपल्या बाप्पांना घरी आणायला. सो पप्पा ऑलरेडी गेलेत, आता मी निघतोय म्हणजे. सो चला मग न थांबता जाऊया आपण डायरेक्टली, भेटूया तिकडंच. तर मित्रांनो आता आपण चाललो तर म्हणजे पेण शहरातल्या एका हमरापूर गावात, त्या गावाला पूर्ण गणपती बाप्पांनी जसं काय वरदान दिलेलं आहे साक्षात. तर या गावात तुम्हाला बघायला भेटेल की पूर्ण जेवढे पण खूप सारे कारखानेच भेटेल, कारण ना ती लोकं वर्षभर फक्त गणपतीच्या मूर्त्या, मग आपल्या देवीच्या मूर्त्या हे सगळं बनवत असतात आणि वर्षभर फक्त. आणि सगळी त्या कारखानेच दिसतील तुम्हाला. आणि बोलतात ना त्यांच्या हाताला असली कला आहे ना भारी, खरंच खूपच भारी कला आहे. आणि बोलतात ना की एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर. तुम्ही एकदा स्वतःहून येऊन बघा, इकडनं बाहेरगावीसुद्धा जातात गणपतीच्या मूर्त्या आणि आपल्या मुंबई दुसऱ्या सगळी तर इकडनंच ट्रान्सपोर्ट करतात. तर चला मग या बघा तुम्ही कसं वाटतं तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते ते बघा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
हे मित्रांनो बघू शकता इथं गणपती लावलेला आहे, एकच एकच नंबर सजवलेलं आहे. हा बघा काय सजवलं काय
हे गजानन, हे गजानन.
गणपती बघा काय भारी सजवलेलं आहे, ते एक नंबर वाटतं. आपण बघा काय मस्त वाटतंय. हे बघा याची अजून चालू आहे, काय मस्त सजवलेत, एकच नंबर. हा बघा बाल गणेशा काय भारी वाटतंय.
हा बघा कृष्ण काय भारी सजवलंय. तुमचं नाव काय?
बालकृष्ण पाटील.
अच्छा, कधीपासून चालून?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली का? मस्त सजवता का काय? हा काकांचा बॅनर आहे, वरती नंबर सुद्धा दिलेला आहे. सो कोणाला करायचं असेल तर नक्की येऊन कर. सो फायनली मित्रांनो, मी आता पोचलो तर म्हणजे निसर्ग कला केंद्र हमरापूरला. सो इथे 101 गणपती आहेत. काय खरंच गाईज, मला बघूनच मी एकदम हे झालं, लय भारी भारी गणपती आहेत, सजवले ते एक नंबरच. सो आम्ही पहिले दुसऱ्या जागी करत होतो जुळ्याला, बट तिकडचा असं सीन झालं की तो आमचा गणपती आम्ही जो बुक करायचो फायनल व्हायचा, लास्टला रेडी बिडी सगळं होऊन फोटो टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी यायचं न्यायला तर तो दुसऱ्याला दिलेला असं. म्हणून आम्ही तिकडनं कॅन्सल केला. 3 वेळा तसंच झालं, म्हणून आम्ही तिकडनं घेत नाही. आम्ही एवढं लांब येतो कशासाठी? फक्त आणि फक्त ते म्हणजे बोलतात ना कला, एक आर्ट, तो बघूनच. आणि एक नंबर इकडे आहे. तो चला आज इकडचं रिव्हील करतो मी तुम्हाला. सो चल लय मजा येणार आहे गणपती बघायला सुद्धा आणि आपला गणपती आपण घेऊन सुद्धा चाललोय. तो चला मग आता बघा तुम्ही, जाऊया. सो हा आहे तो म्हणजे निसर्ग कला केंद्र याचा बॅनर आहे. आणि चला मग आता आत जाऊया आपण. गणपती बघा मित्रांनो, फक्त तुम्ही काय सजवलं बघा, एक नंबर वाटतो. त्याची आखणीपासून तर सगळं बघा, एकच नंबर. हा बघा किती मोठा आहे, हा एक नंबर वाटतो. तुला धोतर सगळं सगळं घातलेलं आहे त्याला. आता जायसाठी वाटतं रेडी होतोय. एक नंबर वाटतो बघा.
घे गौतमला घे. गौतम.
सो आतमध्ये अजून गणपती आहेत. तुम्हाला गौर सुद्धा दाखवतोय. गौरीला काय
हो, आम्ही नाशिकवरनं आलोय स्पेशली.
काय काय बोला ना इथे.
आम्ही नाशिकवरनं आलोय स्पेशली.
कुठून आला तुम्ही?
नाशिकवरनं 200 किलोमीटर फक्त मूर्ती घेण्यासाठी.
नाशिकवरून फक्त?
बघ,
आयुष्यपत 200 किलोमीटर दादा, म्हणजे स्पेशल नाशिकवरून गणपतीची मूर्ती घ्यायला विचार कर.
आमचे सगळे पोरं आलेत मध्ये, सगळे पोरं, बाय बाय पोरं.
असं आहे का? नाव काय दादा तुझं?
Rakesh Shinde,
Rakesh Shinde. मस्त.
nice to meet you. बघा, गर्व वरळीकर, आमचा छोटा गणपती बाप्पा.
सो नाशिकवरून आलेलं गाईस. आणि तुम्ही आता बघू शकता गौरीला काय सजवलेले आहे, एकच नंबर. बघा तुम्ही फक्त बघूनच तुम्ही एक नंबर असं वाटेल ना, लयच भारी वाटेल. या इकडे आपण जाऊया म्हणजे आता इकडे हे बघा काय भारी रिअल ना घातलं, सगळं रिअल आहे, सगळं रिअल आहे. तुम्ही बघा स्वतःहून बघा, पूर्ण रिअल आहे.
कसं वाटतं तुम्हाला? हे बघा, पूर्ण रिअल आहे, A to Z सगळं रिअल घातलेलं आहे. गणपती बघा आपला, गणपती बघा कसला भारी आहे. आपला गणपती तर फुल रेडी झालेला आहे जावासाठी.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा
तोपर्यंत मी दुसरे गणपती दाखवतो तुम्हाला. हा गणपती बघा मित्रांनो, काय भारी सजलेला आहे, एकच नंबर. पूर्ण पाळण्यात बसवलेला दाखवलेला आहे बघा.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या
आता याची तयारी चालू आहे जायसाठी. काय गणपती बाप्पा एक नंबर सजवला पूर्ण, दादाने सजवलेला आहे. दादा नाव काय तुझं?
स्वप्नील मुकुंद.
इकडचाच का तू?
हां,
अच्छा, काय मस्त सजवला दादा, एक नंबर हा. तुम्ही तुमचं आहे का? कुठल्या आलात न्यायला?
कराड.
हा, कराडेवरून.
कराड. कराड, सातारा कराड.
अच्छा, नाव काय तुमचं?
मंगेश पाटील.
मंगेश पाटील. मस्त मस्त. तर हे बघा गणपती अजून रेडी होत आहेत. आणि इथं सुद्धा एक आपला दादा आहे, तो म्हणजे गणपतीला धोतर लावतोय. दादाने काय एक नंबर सजवला, बघू शकता काय मस्त सजवलं गणपती. एक नंबर दादा, मस्त. दादाचं लक्ष नाही, दादा कामामध्ये बिझी आहे. हा बघा
बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका,
गणपती बघा
हे गजानन, हे गजानन,
हे तिथं पण सगळे रेडी गणपती आहे. आता पोली आहे तिकडे, चला बघूया.
गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
हे बघा गणपती.
हे गजानन, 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 हे गजानन.
हा मंगलदाता भक्तांची कामना पुरविता. आलो आलो. नगरीचा तू, दादा सजवताना. दादा नाव काय तुझं? नगरीचा भारी आहे का? दैवत कसं होतं बघा गणपती बाप्पा. बघूनच मी एवढं भारी वाटतं ना, लय भारी वाटतं गणपती बाप्पा. आणि आपण चिंबोरे यांचा घेतलेला गणपती बघू पोलीस यांना.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
चला
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
तयारी ते बघा गावासाठी भारी इथे
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
रेडी झालेले आहेत जायसाठी स्पेशली. तो फायनली मित्रांनो मला काय जास्त दाखवायला भेटला नाही, आम्हाला निघायचं होता कारण परत गर्दी खूपच होणार आहे. कारण आजची 6 तारीख ना का? हा, आजची 6 तारीख आहे आणि उद्या ते म्हणजे आपले गणपती. सो मोस्टली तर खूप लांबून लांबून बघितलं असाल तुम्ही किती लांबून लांबून लोक येतात न्यायला, आणि इकडनंच गणपती सुद्धा मुंबईला दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जातात. सो खूपच गर्दी होणार आहे म्हणून आम्ही लवकरच निघतोय. जास्त वेळ मला दाखवायला भेटलं ना. गणपती पण एक नंबर होते यार, एक नंबर मस्त होते. आणि आमचा गणपती सुद्धा आम्ही घेतलेला आहे आणि आम्ही आमच्या गणपतीला काय म्हणजे सजवत नाही, नॉर्मली एकदम फिनिशिंग करून घेतो फक्त. आणि वरचं जे सगळं आहे ते म्हणजे आम्ही स्वतः घरी बसून करतो, पूर्ण चौघ जण फॅमिली. मी तर मोस्टली हात नाही लावत, दीदी आणि पप्पाच करत असतात पूर्ण. सो खरंच लय मजा येणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता भेटूया डायरेक्ट घरी. चला फायनली मम्मी आली आणि मम्मीचे डोक्यावर ठेवला आपण बाप्पा आणि चाललं ते म्हणजे घरी. ganpati bappa morya. बोल ना, क्या फायदा तेरा, तेरे को लाके फायदा क्या है फिर?
क्यों? आपने नहीं लाया, मेरे को आंटी ने लाया।
क्या
आपने नहीं लाया, आंटी ने लाया मेरे को।
अब तो बोल नहीं सकती क्या? बोलने के लिए क्या मुंह पे कुछ रखा है क्या कि ताला लगा है? ganpati bappa morya. दीदी आली आरती काढायला, ताट घेऊन लगेच रेडी. काय दीदी? हा हा आला बाप्पा आला.
बाप्पा आलेले आहेत आपले. दीदी आता पाय धुते.
बाप्पा आला बाप्पा.
पाणी इकडं तिकडं.
उंडी उंडी घेऊन येतो.
काय आला तुला? काय आला? बाप्पा आला आपला, बाप्पा आला. उंडी उडवते दीदी.
पाणी उडवतो.
पाणी पाणी. थांब, हे पकड दीदी. पाय इकडे या, तिकडे कुठे चालली?
थांब थांब म्हणजे शेतीत राहून.
हा मग पाठीमागं सर.
नीट कर, पाठी नीट वरती पकड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
हा बाप्पाडी ये, बाप्पा आला, बाप्पा आला, आपला बाप्पा आला.
ठेव खाली.
चिन्या बाप्पा आला. काल तुझी आंघोळ केली?
मग
बघायचे बाप्पा, बघायचं तुला.
बाप्पा आला बघ.
तू बघ बाप्पा बघ.
छोटाशी बबडी ये बघ चिनू,
ए तो बघ, तू बघ बाप्पा बघ, बाप्पा बघ.
हा या अंदाज.
या
हा
या बा तुला बांधला या.
ये बघ चिनू, बाप्पा बघ बाप्पा ये बघ
चिनू बाप्पा, बाप्पा बघ कसला भारी बाप्पा बघ.
धावतात तो.
इकडे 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 बाप्पा.
इकडे ये बघ छोटीशी बाबुडी, बबुडी माझी. छोटीशी बबुडी आहे ग माझी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही कायच आर्टवर्क करून घेऊन येत नाही.
दगड
जस्ट काय
थांब.
काय तुम्ही आई?
ए दरवाजा.
ते बघ ते बघ ते बघ.
ये बघ चिनू बाबुडी बघ बाप्पा, छोटा बेबी बघ, बेबी
तिच्याकडे पाहिलं.
छोटा बेबी चिनू.
छोटा बेबी आणलाय बघ.
छोटा बेबी आणलाय.
वाव छोटा
ते बघ चिनू बोलवते बघ.
Chinu baby, Chinu baby,
हे गणपतीला ये. हा हा
हे बघ मम्मी घालतोय.
ये बघ माझ्या बबडी आहे. आता तुला ना, तुला नाही, तुला नाही, आता तुला नाही, तुला नाही, आता बाप्पा माझ्या आहे.
हे नको नको.
चल चल, आता तुला नाही.
मग घे मला बोलतो.
हा.
माझं पप्पा, माझं पप्पा, पप्पा माझं, पप्पा माझं.
बघितलास किती छान आहे.
अरे हो बाबा.
चिने आहे पप्पा माझा आहे, चल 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 पप्पा माझा आहे, चल. कोण आलाय रे? माकड आलाय, माकड.
आईला आला, तुम्ही फोन केला असतो संध्याकाळी संजीवनी
अख्खे गावकीला वाटल दिवेश गेलेला साहिल नमस्कार मला.
बघू शकता दिवेश सुद्धा आलेला आहे स्पेशली आपल्या गणपतीला सजवायला सुद्धा आणि आपला मखर बनवायला.
तुझ्याशी बोललो नाही मी. तेव्हा आम्ही घरा गेलो नाही, तुला बोललो लक्षात आहे नाही?
सो काय बोलशील दिवेश, गणपतीला फुल
तेव्हा तो साहिल घरी आला हो.
फुल मजा.
फुल मजा?
त्यांनी सांगितलं ना आम्हाला.
बाबा तो ऑलरेडी फुल प्लॅनिंग सोबत आलेला आहे.
आलो बोलतो तुला नक्की व्हिडिओ कॉल मावशीला बोलतो व्हिडिओ कॉल करतोय, आईला व्हिडिओ कॉल, अजिबात तुमचं दोघींचा फोन लागला नाही.
तर हे बघा गणपतीची आपली तयारी चालू सुद्धा आहे,
मग तो त्याच दिवशी आला, बोलतो
बघू शकता दीदीचा अजून चाललंय मस्त की.
कंचा साहिल घरी जाय.
बघा चल.
सकाळी 2 वाजता आला, रात्री साहिल 2 वाजता आला. मग.
ती सजवायला बसला, पप्पा मला बोलतात डिस्टर्ब नको करू. तर त्यांचा चाललाय पूर्ण गणपतीचा लास्ट स्टेप. सो मी त्यात गणपतीचा तुम्हाला दाखवणार नाही आता कसं झाला तो, तो डायरेक्टली उद्या सकाळीच बघा तुम्ही.
किधर तो देखा देखा लग रहा है बाबा इसको.
सो चला मग ते बघा मोर पण सगळं लावतात.
एवढं छोटूसा
तर चला मग भेटूया डायरेक्टली उद्या सकाळी.
एवढं भारी.
नाही सकाळी म्हणजे अजून आपला इकडचा झाला आहे, इकडचा तयारी करायची अजून आपली. तर मोर सगळा लावायचा आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
यो मूषकराज इथंच बसून झालं. ए मूषकराज तू काय हल्ला नाही त्यांशी. चला.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय.
काही निघते सलोनी है.
सो फायनली मित्रांनो, आता अर्धेशून जास्त काम झालेलं आहे आणि आम्ही तर चाललो ते म्हणजे झोपायला. आता रात्रीचे वाजले ते म्हणजे 2 आणि आमचा दरवेळी किती पण आधी चालू करू दे गणपतीची तयारी, गणपतीच्या मखराची तयारी, बट आमच्या गणपतीची जो मखर आहे तो फक्त होणार तर होणार, रात्रीच पूर्ण होणार. मग किती पण तुम्ही, आम्ही किती पण महिनाभर अगोदर तरी चालू केली ना तरी तेच होणार आहे. सो रेडी झालेला आहे, तर डायरेक्टली उद्याच बघायला भेटेल. गणपतीसुद्धा फुल्ली रेडी झालेला आहे, तो पण सुद्धा तुम्हाला उद्याच बघायला भेटेल, कारण मी आता काहीच दाखवणार नाही. आणि या व्हिडिओचा इथंच करतोय एंड. खरंच लय मजा येणार आहे. पुढचा ब्लॉग बघा लवकरच येईल. सो हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. मखरांची रात्र संपली, आता डायरेक्टली पहिला दिवस असेल तो तुम्हाला पहिल्या दिवशीचा ब्लॉग भेटेल तुम्हाला लवकरच. चला मग बाय बाय, टेक केअर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग.